मुलांना, तुम्हाला मी आज गोष्ट सांगणार आहे एका कृतघ्न माणसाची. एकदा एक माणूस आपल्या जीवनाला कंटाळून, त्याला काही कामधंदा नव्हता, शेतीवाडी नव्हती, कंटाळून घरातनं बाहेर पडला. तो फिरता फिरता एका विहिरीजवळ आला. त्या विहिरीमध्ये एक वाघ, एक वानर, एक साप आणि एक माणूस पडले होते. सगळ्यांनी त्या माणसाला विनंती केली की अरे आम्हाला वाचव, आम्ही तुला काही करणार नाही. त्या माणसाला त्यांची दया आली बरं का. त्यांनी एक एक करून सगळ्यांना पाण्याच्या बाहेर काढलं आणि वाचवलं आणि ते ते आपल्या आपल्या रस्त्याने निघून गेले. तो माणूस पण आपल्या रस्त्याने परत जायला लागला, कंटाळला होता. पुढे गेल्यानंतर त्याला ते वानर भेटलं. त्या वानराने त्याला छान छान फळं दिली खायला. ती फळं खाऊन त्या माणसाला खूप आनंद झाला. अजून पुढे गेला तर त्याला तो वाघोबा भेटला. तो वाघोबा म्हटला, हे घे सोन्याचे दागिने, काल एक राजपुत्र जंगलात आला होता, मी त्याला मारलं, त्याचे हे दागिने आहेत, ते तू घे. त्या गरीब माणसाला खूप आनंद झाला बरं का. तो म्हटला, चला आपलं ना आता दारिद्र्य जाईल, आपण जरा आपल्याकडे पैसे येतील. म्हणून तो ते दागिने घेऊन सोनाराकडे गेला. तो सोनार कोण होता माहिती का मुलांना? तो होता त्या विहिरीतनं काढलेलाच माणूस. सोनाराने ते बा दागिने बघितले, त्याला कळलं, अरे आपण आपणच हे दागिने बनवलेत, ते आहेत राजपुत्राचे. त्यांनी काय केलं, त्या माणसाला बसवलं आणि राजाकडे गेला. राजाकडे गेल्यानंतर राजाला सगळी हकीकत सांगितली. राजाला खूप राग आला. राजाने सेवकांना आज्ञा केली की त्या माणसाला धरून आणा आणि तुरुंगात टाका. झालं, शिपायांनी त्या माणसाला धरून आणलं आणि तुरुंगात टाकलं. इकडं काय झालं, त्या माणसाने सापाची आठवण काढली. मग तो साप आला तिथे. तो म्हटला, घाबरू नकोस तू, मी राणी साहेबांना दंश करतो, पण तुझा हात लागल्याशिवाय त्या परत मूर्छा अवस्थेतनं जाणार नाहीत. बर म्हटला. मग त्यांनी काय केलं, हळूच राणीच्या महालात गेला साप तो आणि राणी साहेबांना हळूच दंश केला आणि राणी साहेब बेशुद्ध पडल्या. ही गोष्ट राजाला कळली. राजाने त्यांच्या गावातले सगळे वैद्य, हकीम सगळ्यांना बोललो, पण कुणाच्या ह्यानी काहीच उपयोग होईना. मग राजाने दवंडी पिटवली की राणी साहेबांना जो कोणी बरं करेल त्याला मी शंभर गावं इनाम देईल आणि भरपूर पैसे पण देईल.
मग हा जो तुरुंगात जो टाकला होता ना माणूस, गरीब माणूस, त्याला पण हे ऐकू आलं. मग त्यांनी सांगितलं, मी वाचवतो राणी साहेबांना. मग रा राजाने त्याला राणी साहेबांबरोबर जवळ नेलं आणि या माणसांनी त्या राणी साहेबांना हात लावताच राणी साहेब झोपेतनं उठल्यासारख्या जाग्या झाल्या. राजाला खूप आनंद झाला. राजाने त्या माणसाला शंभर गावं इनाम दिली, भरपूर पैसे दिले आणि त्या माणसाला विचारलं की असं का तुझ्या हातात दागिने सापडले? मग त्या माणसाने पूर्ण हकीकत राजाला सांगितली. राजाला त्या सोनाराचा खूप राग आला. सोनाराला त्यांनी जेलमध्ये टाकलं आणि त्या माणसाला सोडून दिलं. म्हणून मुलांनो, माणूस असतो ना तो फार कृतज्ञ असतो. म्हणून चांगल्या माणसाशीच आपण संगत ठेवावी.